आज दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता महाराष्ट्र राज्य ग्रामीण सोनार संघटनेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून अमानुषपणे तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधात हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी न्याय, या मुलीला न्याय, या चिमुकल्या मुलीला न्याय.
असं कसं होत नाही? पोरीला न्याय पाहिजे.
अरे, चिमुकल्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.
एका 3 वर्षाची चिमुकलीवर एका नराधमाने बलात्कार करून, अत्याचार करून, तिचं दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ हिंगोलीमध्ये सराफ असोसिएशन, स्वर्णकार असोसिएशन आणि स्वर्णकार समाज या सर्वांमार्फत आम्ही हे निषेध नोंदवला. गांधी चौकामध्ये आम्ही धरणे करून कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं की त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हावी आणि खूप मोठा दंड व्हावा त्याला आणि त्याची प्रॉपर्टी त्या गरीब कुटुंबाला मिळावी, अशी आम्ही सगळ्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली आणि हा निषेध सर्व समाजातर्फे, हिंगोलीवासियातर्फे नोंदवला आहे आज.